एकच सारणी. सकाळी उठून रामाचं नाव घेवा, रामाचं नाव घेवा, मंग पाऊल टाकवा, धरणी मातावरी मंग पाऊल टाकवा. सकाळी उठून राम रामाची ग गाई, राम रामाची ग गाई, हात मंडील लावी. सकाळी उठून अंगण झाडायची गाई, अंगण झाडायची गाई, राम टाकी बेल पायी. सकाळी उठून हाती माझ्या कडी कोंडा, हाती माझ्या कडी कोंडा, दारी तुळशीचा झेंडा, दारी तुळशीचा झेंडा, दारी तुळशीचा झेंडा. सकाळी उठून झाडी ते पेडवाडा, झाडी ते पेडवाडा, झाडी ते पेडवाडा. सख्या माझ्या मारुतीचा आला रामाचा रथ गाडा, आला रामाचा रथ गाडा, आला रामाचा रथ गाडा. पंढरीला जाया नव्हतं माझ्या मनी, पांडुरंगाचे ग माझ्या मला निरूप आले दोन्ही. पंढरीला जाया संग नेते को. <laughs> अगं बाई चुकलं इथं. की महिमा नाही देशावरी, पांडुरंगाच्या दर्शनाला अवघी ती वराड बारी, अवघी ती वराड बारी, अवघी ती वराड बारी. पंढरी पण अगं दे साधूला साधू भेट, साधूला साधू भेट, येड्या मूर्खाला नवल वाट, येड्या मूर्खाला नवल वाट, अशी महिमा नाही कुठं, अशी महिमा नाही कुठं, अशी महिमा नाही कुठं. नमस्कार ग करीते आडूच्या दाटणी, पांडुरंगाच्या राऊळात बसले साधूला खेटुनी, बसले साधूला खेटुनी, बसले साधूला खेटुनी. माझा ग नमस्कार महाद्वारी पाहिला, महाद्वारी पाहिला, उभा दरवाजा राहिला. सखा माझा पांडुरंग उभा दरवाजा राहिला.
विठ्ठलाच्या राऊळात भडवे करती हाब तोब, भडवे करती हाब तोब, पहिलाच माझा लोभ पांडुरंगाचा र माझ्या, पहिलाच माझा लोभ. पंड पंड पांडुरंगाच्या राऊळात भडवे करती हाब तोब, भडवे करती लोटा लोटी. चुकलं इथं. पंढरी घोकीत गेलं येड, घोकीत गेलं येड, नाही त्याला सापडलं. कानुपातराचं झाड नाही त्याला सापडलं. चंद्रभागाचं ग पाणी दिसत घडूळ, दिसत घडूळ, मन नाही निर्मळ, मन नाही निर्मळ, मन नाही निर्मळ. मैनाला मागन गंगतडीचे गवळी, गंगतडीचे गवळी, नाही दियाची पिवळी. माझ्या मैनाला मागन गंगाच्या पलीकून, गंगाच्या पलीकून, नाही दियाच म्हणून. माझ्या मैनाला मागन वस्त भरली परात, वस्त भरली परात, बंधू बोलवी घरात, बंधू बोलवी घरात, बंधू बोलवी घरात. माझ्या मैनाला मागन महागली माग थोपा, महागली माग थोपा, नवरी अंगणी लावी रोपा. नेनंती राधा माझी नवरी अंगणी लावी राका, अंगणी लावी राका, अंगणी लावी राका.
थरथर करता. ते आता त्यांच्याजवळ बस झाली दम थकली.
हो हो. मागन कोणाची कोणी देवा, कोणाची कोणी द्यावी, तिच्या मामाची पूस घ्यावी, मामाची पूस घ्यावी, तिच्या मामाची पूस घ्यावी. म्हणायचं कोणाला.